ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत आणि साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या ह्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. म्हणजेच काय, तर सर्वच कंपन्यात रक्कम गुंतवल्यास आप आपली गुंतवणूक व म्हणजे रक्कम वाढेल असे नाही. तर मित्रांनो, या साडेपाच हजार कंपन्यातील आपल्याला हवी असलेली कंपनी ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे असा निष्कर्ष असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्या चॅनलवरील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यास आपल्या बंधू भगिनींना आत्ता त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी व का याचा एक आत्मविश्वास प्राप्त होतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे सोळा नंबरची कंपनी असलेल्या Sun Pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आज बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा ही विनंती. काही मुद्दे वहीत लिहून घेतले तरी चालतील. मित्रांनो मित्रांनो कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचे म्हणजे सहा मुद्दे पाहण्यापूर्वी सर्वात पहिला मुद्दा एक पाहणे गरजेचा असतो, म्हणजे कॉमन मुद्दा पाहणे गरजेचा असतो, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, आपण अभ्यासक्रमात पाहिले की निफ्टी निर्देशांक म्हणजे काय, तर मित्रांनो आपल्या राष्ट्रीय शेअर बाजारातील विविध क्षेत्रातील पन्नास कंपन्यांचा समूह म्हणजे निफ्टी निर्देशांक असतो. मित्रांनो, निफ्टी निर्देशांकाचा अंक आज दिनांक आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज निफ्टी निर्देशांकाचा अंक पंचवीस हजार आठशे सदुसष्ट या अंकावर बंद झालेला आहे. मित्रांनो, आणि निफ्टी निर्देशांकाचा बावन्न वीक हाय अंक जर पाहिला तर तो होता सव्वीस हजार तीनशे त्र्याहत्तर, म्हणजे तेरा महिन्यातील जास्तीत जास्त निफ्टी निर्देशांक सव्वीस हजार तीनशे त्र्याहत्तर या अंकावर गेला होता. आणि मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, आत्ता जर आपण पाहिलं तर बावन्न वीक हायपासून आपला निर्देशांक अंक पाचशे सहा अंकांनी खाली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपला निफ्टी निर्देशांक बावन्न वीक हायपासून आज सुमारे एक पॉईंट एक्क्याण्णव टक्के खाली आहे. म्हणजेच आपला निर्देशांक म्हणजे निफ्टी निर्देशांक बावन्न वीक हायच्या आसपास जवळपास आहे. म्हणजे आत्ता एकूण मार्केट हे बावन्न वीक हायच्या जवळपास आहे. मित्रांनो, यामुळे काय होतं म्हणजे एकूण मार्केटची स्थिती स्थिती जाणल्यामुळे आपल्याला आत्ता बाजारात तेजी आहे की मंदी आहे याचा एक याचा एक आत्मविश्वास मिळतो. मित्रांनो, आता आपण Sun Pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहू. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, अशी सहा मुद्द्यांचे म्हणजे कोणत्याही कंपनीचे सहा मुद्दे वहीत लिहिण्याचे तुम्ही सवय लावून घ्या. मित्रांनो, तर कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Sun Pharma. आणि Sun Pharma ही कंपनी मित्रांनो फार्मास्युटिकल अँड ड्रग्ज या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Sun Pharma ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Divi's lab, Torrent Pharma, Cipla, Doctor Reddy's lab, Lupin, Zydus life, Mankind Pharma, Aurobindo Pharma, Alkem lab. मित्रांनो, Sun Pharma ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या एकूण सर्व शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज Sun Pharma ह्या कंपनीचा एक शेअर्स सतराशे चार रुपये ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते तो म्हणजे बावन्न वीक हाय लो.
मित्रांनो, बावन्न वीक हाय लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर Sun Pharma या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय किंमत जर बघितली तर ती अठराशे एक्कावन्न रुपये होती व बावन्न वीक लो किंमत बघितली तर ती पंधराशे अठ्ठेचाळीस रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास दोन वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास Sun Pharma या कंपनीच्या शेअरची किंमत तेराशे सत्याहत्तर रुपये होती. पाच वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास पाचशे बासष्ट रुपये होती. दहा वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास तीनशे अडतीस रुपये होती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरचे करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, Sun Pharma या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे चार लाख आठ हजार नऊशे नव्वद करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे सोळा नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालाय की तोटा झालाय व तो किती झालाय हे पाहणे. मित्रांनो, Sun Pharma या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा तोटा जर पाहिला तर दोन हजार पंचवीस साली या कंपनीला दहा हजार नऊशे ऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली आठ हजार पाचशे साठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली चौतीसशे पाच करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली बावीसशे चौऱ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचा आपण शेअर घेणार आहे, पण त्या शेअर आपण घेण्याच्या आधी ऑलरेडी त्या कंपनीचे शेअर्स कोणत्या कोणत्या घटकानं किती किती टक्के घेतलेत आणि म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Sun Pharma या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात आत्ता सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Sun Pharma या कंपनीत चोपन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आहे. पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय I, जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर.
म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Sun Pharma या कंपनीत वीस पॉईंट ब्याऐंशी टक्के आहे. पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा ह्या कंपनीत सोळा पॉईंट अठरा टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Sun Pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून ओव्हरऑल निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, Sun Pharma या कंपनीला दोन हजार एकवीस साली बावीसशे चौऱ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला. तोच नेट प्रॉफिट दोन हजार पंचवीसपर्यंत दरवर्षी वाढत वाढत जाऊन दहा हजार नऊशे ऐंशी करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये मागील पाच वर्षापासून सतत भरघोस वाढ झालेली आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी तेराशे सत्याहत्तर रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी पाचशे बासष्ट रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी तीनशे अडतीस रुपयाला मिळत होता, तोच Sun Pharma या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला सतराशे चार रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीत दोन हजार सॉरी दोन वर्षापूर्वी कमीत कमी तेराशे सत्याहत्तर रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर दोन वर्षापूर्वी ह्या कंपनीत गुंतवलेले तेराशे सत्याहत्तर रुपये, पाच वर्षापूर्वी गुंतवलेले पाचशे अडुसष्ट रुपये, दहा वर्षापूर्वी गुंतवलेले तीनशे अडतीस रुपये आज करंट व्हॅल्यूला सतराशे चार रुपये झालेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं दहा वर्षाचं जर आपण ओव्हरऑल बघितलं तर ह्या कंपनीनं तीनशे अडतीस रुपयाचे सतराशे चार रुपये करून दिलेले आहेत. म्हणजेच या कंपनीनं सुमारे दहा वर्षात सुमारे पाच पॉईंट तेरा पट एवढा रिटर्न दिलेला आहे. म्हणजे आपण गुंतवलेली रक्कम पाच पॉईंट तेरा पट एवढी वाढलेली आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेची एफ डी ठेवली असती तर ती किती पट वाढली असती हे तुम्ही मला कमेंट करून सांगा मित्रांनो. तसेच मित्रांनो, आपण शेअर बाजार अभ्यासक्रम ह्या आपल्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ बनवलेत, त्यात आपण पाहिलं की शेअर्स खरेदी करून म्हणजेच शेअर्स कमी किमतीत खरेदी करून जास्त किमतीत विकणे हा प्रमुख फायदा असतो. परंतु मित्रांनो, हाच प्र म्हणजे आपण शेअर्स खरेदी केल्यानंतर फक्त हाच फायदा होत नसतो, तर त्याच्यापासून आपल्याला शेअर खरेदी केल्यामुळे त्या शेअर्सपासून आपल्याला बोनस, डिव्हिडंट, राईट हे हे सुद्धा फायदे होत असतात.
पण मित्रांनो, Sun Pharma या कंपनीचा आपण लाभांशाच्या बाबतीत जर विचार केला म्हणजे डिव्हिडंडच्या बाबतीत, तर ह्या कंपनीनं दोन हजार पंचवीस साली दोनदा डिव्हिडंड दिलेला आहे. म्हणजे एकदा दहा रुपये पन्नास पैसे आणि एकदा पाच रुपये पन्नास पैसे दिलेला आहे. म्हणजे ह्या कंपनीचा डिव्हिडंड इतिहास जर बघितला तर ह्या कंपनीनं दर दरवर्षी डिव्हिडंड दिलेलाच आहे, म्हणजे लाभांश दिलेलाच आहे. पर ह्या कंपनी म्हणजे ह्या कंपनीनं Sun Pharma या कंपनीनं या दोन हजार पंचवीस ह्या वर्षात सुमारे पर शेअर सुमारे सोळा रुपये इतका डिव्हिडंड दिलेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, आपण पाहिले की जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग ही पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर ह्या कंपनी ते चोपन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होतोय, प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, पण लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी योग्य असली आणि किती जरी उत्तम असली तरीही तिच्यात बावन्न खायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच जागतिक मंदी, युद्धाच्या बातम्या, निगेटिव्ह बातम्या, युद्ध म्हणजे कोरोनासारखी संकटकालीन स्थिती या कोणत्याही कारणामुळे बावन्न खायपासून सॉरी जेव्हा आपले एकूण मार्केट खाली येते म्हणजेच बावन्न खायपासून एकूण मार्केटमध्ये पडझडीला सुरुवात होते तेव्हा हे उत्तम कंपन्याचे कंपन्याचे शेअर्स हे बावन्न खायपासून बरेच खाली येत असतात आणि तीच गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते, म्हणजे शेअर खरेदीसाठी सुवर्ण संधी असते. तर म्हणजे मला थोडक्यात काय सांगायचं आहे की Sun Pharma हे कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार सध्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहे आणि ह्या कंपनीचा शेअर्स आत्ता खरेदी केल्यापासून म्हणजे समजा आत्ता जर खरेदी केला तर तो एकतर बावन्न खायपास हायच्यापासून वर जाईल किंवा खाली येईल. तर हा शेअर जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार त्याच्यात रक्कम गुंतवणे अतिशय उत्तम ठरेल, म्हणजे योग्य ठरेल. तर मित्रांनो, Sun Pharma ही गुंतवणुकीसाठी सध्या अतिशय उत्तम आहे आणि ह्या कंपनीचा शेअर जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा टप्प्याटप्प्यानं आपल्या ऐपतीप्रमाणे ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये खरेदी करण्यास सध्या काहीही हरकत नाही. मित्रांनो, आपण जे आत्ता कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष व्हिडिओ बनवतोय ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम ही नवीन सदर चालू केलेले आहे. त्याच्यात सुमारे आपण त्याची स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्याचे सुमारे सोळा व्हिडिओ झालेले आहेत. तर ते ज्यांना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांनी ते प्लेलिस्टमधील सर्व व्हिडिओ क्रमाक्रमाने पहा ही विनंती. भारत माता की जय.